आज बनवूया तुरीच्या शेंगाची भाजी. त्यासाठी हे तुरीचे शेंग सोलून घ्या आणि यातले दाणे काढून घ्या. मी आता हे सर्व निवडून घेते. आपण दरवेळी तुरीच्या शेंगा उकडून खातो मीठ आणि हळद टाकून. आज काहीतरी वेगळं करून बघू. हे बघा, मी तुरीच्या शेंगा सगळ्या सोलून घेतल्या. आता एक कुकर छोटा ठेवून त्यात एक पळी तेल टाका. तेल छान गरम झाल्यावर एक चमचा जिरे टाका आणि जिरे छान तडतडले की बारीक चिरलेला कांदा टाका. कांदा छान लाल होईपर्यंत परतून घ्या. कांदा छान परतल्या गेलाय. आता त्यात थोडा कढीपत्ता टाका आणि बारीक चिरलेला टॅमॅटो, हे पण छान परतून घ्या. आता टॅमॅटो छान परतल्या गेलाय. आता त्यात आलं लसूण पेस्ट टाका एक चमचा. हे पण छान परतून घ्या. आता त्यात कश्मीरी लाल मिरची पावडर, धने पावडर, हळद, जिरे पावडर आणि लाल तिखट आणि चिकन मसाला तुम्ही कोणताही वापरू शकता किंवा गरम मसाला वापरा. हे छान परतून घ्या तेल सुटेपर्यंत. आता यात सोललेले सोललेले धुवून शेंगाच्या बिया टाका तुरीच्या. हे पण छान परतून घ्या.
यात आता अर्धा फुलपात्र गरम पाणी ओता आणि चवीनुसार मीठ. आता यात कोथिंबीर टाका. कोथिंबीर टाकून छान परतून घ्या. गरम पाणी अर्धा फुलपात्र टाकून घ्या. आता हे छान एकत्र करा. हे बघा, तुम्ही बघू शकतात मी केवढंसं पाणी टाकलंय. जास्त पाणी टाकायचं नाही, पातळ भाजी होती मग, त्यामुळे थोडंच पाणी टाका. आणि आता शिट्टी लावा. मी ह्याच्या 2 शिट्ट्या करून घेते. 2 शिट्ट्या झाल्या. आता तुम्हाला उघडून दाखवते भाजी कशी तयार झाली. हे बघा, एकदम सुकी फळफळीत तयार झाली. तुम्ही ही चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकतात. आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. तयार आहे आपली तुरीची शेंगा.